आज तिथीनुसार राज्यामध्ये शिवजयंतीचा उत्साह आहे आणि संपूर्ण राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवर करण्यात आलंय. रायगडावर शिवप्रेमींची गर्दी झालेली आहे आणि शिवनेरीवर पालखी सोहळा सुद्धा आज संपन्न होणार आहे. दिल्लीतील महाराष्ट्र सदनात सुद्धा शिवजयंती साजरी होणार आहे. निधड्या छातीचा, तणकट कणांचा, मराठी मनांचा, भारतभूमीचा एकच राजा ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या तिथीनुसार असलेल्या जयंतीनिमित्त आज सगळीकडे उत्साह पाहायला मिळतोय. आपण ही थेट दृश्य सध्या पाहू शकतोय. किल्ले रायगडावर शिवप्रेमींचा हा उत्साह आणि दुसरीकडची दृश्य अगदी संपूर्ण राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन आज केलेलं आहे. अगदी उत्साहात पालखी सोहळे, मिरवणुका आज ठिकठिकाणी पार पडणार आहेत. इतरही काही विशेष उपक्रमांचं आयोजन शिवजयंतीनिमित्त केलेलं आहे. आपण किल्ले शिवनेरीवरची ही दृश्य सध्या पाहतोय. गडाला जशी सजावट केलेली आहे तसंच अनेक शिवप्रेमी तिथे दाखल झालेले आहेत. मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक तिथे सादर होत आहे. ही दृश्य आपण पाहतोय. आपण सध्या ही दृश्य पाहतोय. पहिली दृश्य आहेत किल्ले रायगडावरची. तुम्ही सुद्धा अगदी Pudhari Newsच्या माध्यमातून घर बसल्या किल्ले रायगडावरचं छत्रपतींचं हे दर्शन घेऊ शकताय. तिथली सुंदर अशी फुलांची आरास पाहू शकताय. दुसरी दृश्य आहेत की कशा पद्धतीने आपण दरवेळेला उत्साह पाहतो शिवजयंती निमित्तचा किंवा इतर सगळ्या कार्यक्रमांनिमित्तचा, त्याची दृश्य आहेत. आणि तिसरी दृश्य आहेत ही एका मिरवणुकीची आहेत. शिवजयंती निमित्त जो उत्साह सगळ्या शिवप्रेमींमध्ये या मिरवणुकीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो त्याची ही दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. ढोलताशांचा गजर करत पारंपरिक इतर सगळी वाद्य वाजवत लेझिमच्या तालावर ही मिरवणूक काढली गेलेली आहे. चेंबूरमधली दृश्य आपण बघतोय. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येलाच त्यांनी या मिरवणुकीचं आयोजन केलेलं होतं, जिथे आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित होते. भगवा फेटा परिधान करून भगवी पताका हातात घेत छत्रपतींच्या जयंतीचा हा उत्साह सगळेजण साजरे करतायत. महाराजांचा असलेला अश्वारूढ पुतळा सध्या आपण पाहतोय आणि चेंबूरमध्ये या विशेष कार्यक्रमाचं मिरवणुकीचं आयोजन केलेलं होतं.